घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर व्हावा, सुखशांती नांदावी यासाठी घरात देवदेवतांचे फोटो लावले जातात. यामागे अर्थातच श्रद्धेचाही भाग आहेच, पण या सगळ्या वास्तूचे काही नियम आहेत, ते जाणून घेणं गरजेचे आहे. असं म्हणतात की घरात वास्तूनुसार देवी देवतांचे फोटो लावले जातात, मूर्ती बसविल्या जातात, यामुळे पूजेचे फळ मिळते अशी मान्यता आहे. पूजेच्या ठिकाणी वास्तुदोषामुळे व्यक्तीला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तसेच घरात हनुमानाची पूजा देखील अनेक लोक करतात. त्यामुळे हनुमानाची मूर्ती कोणत्या दिशेला असावी हे जाणून घेणं देखील गरजेचं आहे. हनुमानाच्या मूर्तीशी संबंधित वास्तू. वास्तूनुसार हनुमानाची मूर्ती किंवा फोटो घराच्या दक्षिण दिशेला ठेवावा. ही दिशा शुभ मानली जाते. या दिशेला फोटो लावताना हनुमानाची बसलेल्या स्थितीत मूर्ती असावी हे लक्षात घ्या. असे केल्याने घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये हनुमानाची मूर्ती ठेवणं शुभ नाही, यामुळे वास्तुदोष होऊ शकतो. वास्तूच्या नियमानुसार हनुमानाच्या फोटोच्या स्वच्छतेची विशेष काळजी घेणं गरजेचे आहे. त्या फोटोची रोज पूजा करावी, तसेच मंगळवारी सुंदरकांड पाळावे. याशिवाय वाईट शक्तीपासून मुक्ती मिळविण्यासाठी घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीवर असलेल्या स्थितीत हनुमानाचा लाल रंगाचा फोटो लावू शकता. वास्तूनुसार हनुमानाचा फोटो किंवा मूर्ती जिन्याच्या खाली किंवा स्वयंपाकघरात लावू नये. वास्तूच्या नियमानुसार शत्रू, घरगुती त्रास, नातेसंबंधातील कलह आणि कुटुंबातील नकारात्मकता टाळण्यासाठी पंचमुखी हनुमानाजींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. असं म्हणतात की मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानाचा फोटो लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराच्या ड्रॉइंग रूममध्ये श्रीराम दर दरबाराची मूर्ती तुम्ही बसवू शकता. तसेच या व्यतिरिक्त तुम्ही या खोलीत पंचमुखी हनुमानजी पर्वत उचलतानाचा फोटो देखील लावू शकता. नोकरी आणि बिझनेसमध्ये प्रगती मिळवण्यासाठी ज्या घरात अंगावर पांढरे केस आहेत त्या घरात भगवान हनुमानाचा फोटो लावावा. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.